खूप वेळा असे पॅरेंट म्हणतात की माझ्या मुलाचे दात खूप सुंदर आणि व्हाईट होते जेव्हा तो दोन वर्षाचा होता, तीन वर्षाचा तेव्हा, आणि अचानक ते काळे पडले.
हं.
अचानक काळे का पडले? कारण त्यांना मी एकच प्रश्न विचारतो, तुम्ही मुलाला रात्री झोपेत दूध पाजता? आणि त्यांचा आन्सर असतं यस.
हं.
कारण ते दूध जेव्हा तोंडात जमतं, त्यात दुधामध्ये कार्बोहायड्रेट असतं आणि ते कार्बोहायड्रेट ऍसिड तयार करतं. ते ऍसिड आधीच ऑलरेडी दुधात हे सॉफ्ट असतं, त्यांच्यावर अटॅक करतात आणि त्याच्यावर किडवतात.
अच्छा.
आणि मग तुम्हाला सांगतो की अशा ह्या दोन ते चार पाच वर्षाच्या वयोगटातली मुलांची ट्रीटमेंट करणं हे डेंटिस्टसाठी पण खूप पेनफुल असतं.
हं.
आई वडिलांसाठी तर पेनफुल असतात, कारण त्यांना त्या मुलांना चेअरवर बसणं आणि त्या मुलांनी रडणं, पण डेंटिस्टसाठी पण खूप पेनफुल असतं. सो तो जो प्रकार आहे तो जर टाळला आपण, आणि इन केस तुम्हाला वाटलंच की तुम्हाला दूध पाजायचंच आहे रात्री झोपेत, कारण तो खूपच आकांड तांडव करतो तो रात्री झोपेत, कारण त्याची सवय मोडली नाही तुम्ही, पण सवय मोडूसपर्यंत तुम्हाला दूध पाजायचं, त्या ठिकाणी तुम्ही बघा की त्याला त्या झोपेत एक वेगळी बॉटल ठेवा, त्यात पाणी ठेवा आणि ते पाणी त्याला सिप करा, किंवा एक ओला कॉटनचा कॉटन घ्या आणि दातांवर फिरवा ते, कारण म्हणजे दातांवर मिल्क राहणार नाही आणि कुठली कॅव्हिटी होणार नाही.
हं. हं, हं. हं.